नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज बारा मार्च शेतकऱ्यांविषयीच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांसाठी नमोचा हप्ता आजपासून येणार शेतकऱ्यांच्या खात्यावरती. शेतकऱ्यांचा पीक विमा अनुदान नुकसान भरपाई ह्या कोणकोणत्या जिल्ह्यात झाले सुरू आणि पीक कर्जमाफीचा मोठा निर्णय बघूया सविस्तर. आजच्या सरकारने घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयाचं स्वागत. राज्यात एक्क्याण्णव लाख अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना ओळख क्रमांक ॲग्रीस्टॅक योजनेतून जमीन आधारशी जोडणार. सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आपला क्रमांक काढून घ्यावा, शेतकऱ्यांना आव्हान. राज्यात यंदा विक्रमी कांदा लागवड, गतवर्षीच्या तुलनेमध्ये तब्बल दोन लाख हेक्टर क्षेत्र वाढल्याची माहिती, त्यामुळे कांद्याचे भाव कोलमडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रात उष्माघाताने सहा वर्षात नऊशे साठ मृत्यू, दोन हजार चोवीस मध्ये एकाच वर्षात सातशे तेहतीस बळी गेल्याने शेतकरी बांधवांनी शेतामध्ये उष्माघाताविषयी आपण काळजी घ्यावी असं आमच्या चॅनलचं मत. अन्न सुरक्षेतून पंचवीस लाखांना वगळणार, राज्य सरकारची विशेष मोहीम हाती, लाभार्थ्यांना उत्पन्नाचे प्रमाणपत्र दाखवावे लागणार, दोन महिन्यांसाठी राबवणार मोहीम, सरकारची अतिशय मोठी अपडेट. तर मी आमदारकीचा राजीनामा देऊन निवडणुकीला सामोरे जाणार, सह्याद्रीच्या निवडणुकीवरून राजकारण तापलं, कारखान्याच्या निवडणूक शेतकऱ्यांसाठी आहेत महत्वाच्या. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा थेट राजीनामा, शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने प्रशासनास केलं निवेदन, तीन वेळा चूक झाली, आता राजीनामा द्या, माणिकराव कोकाटे यांना सरकारने घेरले. गाळयुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेला गती मिळणार, धाराशिव जिल्ह्यातील कीर्तिकुमार पूजा यांचे आवाहन, इच्छुक ग्रामपंचायत व संस्थांनी सतरा एप्रिल पूर्वी प्रस्ताव सादर करावेत आवाहन. इसापूर धरणाच्या पाण्यात टाकले विषारी औषध, सात ते आठ लाख रुपयांचे झाले मासे मृत्युमुखी, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान, भरपाईची केली आहे शेतकऱ्यांनी मागणी. जेऊरमध्ये कांदा चाळीला भीषण आग, कामगारामुळे मोठी हानी टळली, शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान, शेतकरी म्हणतायत आता द्या मदत, सरकारचं मात्र दुर्लक्ष. धान्य घोटाळ्याबाबत रडारवरती दोन कोटींच्या वसुलीचे थेट आदेश, सरकार काय करणार याकडे लक्ष, शेतकऱ्यांना लुटण्याचा प्रकार कधी थांबणार, शेतकरी प्रश्न.
मी निर्दोष, मला सोडा, वाल्मिक कराडची थेट विनवणी. सरकार आता वाल्मिक कराडला सोडणार का याकडे लक्ष. कोर्टाचा कोणता निर्णय समोर येणार याकडे संपूर्ण मराठा समाजाचं लक्ष. कर्जमाफीसाठी पेटणार मशाल, सरकारविरोधात बच्चू कडू प्रचंड आक्रमक, राज्यभर छेडणार आंदोलन. जर कर्जमाफी नाही केली तर गाठ प्रहारशी आणि माझ्याशी असल्याचा सरकारला निर्वाणीचा इशारा. गिबलीमुळे अनेकांचे बँक खाते रिकामे, सायबर गुन्हेगारांकडून होते फसवणूक, त्यामुळे गिबलीचे फोटो काढताना सर्वांनी काळजी घेण्याचं पोलिसांचं आवाहन. निष्क्रियता लपवण्यासाठी महायुतीकडून आपले सरकार पोर्टल बंद. शेतकऱ्यांच्या विविध योजना बंद असल्याने शेतकऱ्यांना होतोय त्रास, त्यामुळे सरकार कधी पोर्टल चालू करणार याकडे माहिती. मुद्रा कर्ज घेण्यास महाराष्ट्र दुसऱ्या नंबरवरती, योजनेला दहा वर्ष पूर्ण. देशात तेहतीस लाख कोटी, राज्यात दोन लाख साठ हजार कोटींचं कर्जाचं वाटप, शेतकऱ्यांना झाला याचा मोठा फायदा. हिंगोलीत शक्तीपीठचे काम संतप्त शेतकऱ्यांनी रोखले, जमीन मोजणीला विरोध. राजू शेट्टी यांचा आक्रमक आंदोलनाचा थेट इशारा, भले रक्त सांडावे लागले तरी चालेल, मात्र हा मार्ग होऊ देणार नाही, राजू शेट्टी. कर्जे स्वस्त होणार, ईएमआय घटणार, रेपो दरात पाव टक्का कपात, आरबीआयची सर्वात मोठी घोषणा, सर्वसामान्यांना घर घेणे होणार स्वस्त. सीएनजी पीएनजी महागला, प्रवास महागणार, गॅस बिलही महागणार, पेट्रोल डिझेलच्या दरवाढात मोठी वाढ होणार. सरकारने दिलंय लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट. एसटी प्रवासात महिला असुरक्षित, एका बाजूला तिकिटात पन्नास टक्के सवलत, दुसरीकडे महिलांशी गैरवर्तणूक, कठोर कारवाईची सुरक्षेची महिला प्रवाशांची सरकारकडे मागणी. सरकार लक्ष देणार का हे आता आलेल्या काळ ठरवेल. शेतीमालापाठोपाठ आता पशुधनाच्या किमतीही घसरल्या. पाच वर्षात पहिल्यांदाच गायीच्या किमती अर्ध्यावरती. बाजारात जनावरांची आवक वाढल्याने किमतीत घसरण. जर्शी गाय पालनाकडे ओढा झाला कमी, शेतकऱ्यांचं होते प्रचंड नुकसान. वर्षभरात गायींच्या किमती झाल्या कमी. तर शेतकरी बांधवांनो, सरकारचा महत्वाचा निर्णय लवकरच जाहीर होईल. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची की नाही हा सरकार लवकरच ऐतिहासिक निर्णय घेईल अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अजूनही कर्जमाफीसाठी वेळ वाट बघावी लागणार आहे. धन्यवाद. जय हिंद.